नमस्कार अमरावतीकरांनो, चला तर आज आपल्या अमरावती शहरामध्ये एक नवीन प्रॉपर्टी घेऊन आलो आहोत. ही प्रॉपर्टी आहे एका घराच्या स्वरूपात. तर चला, घर कसं काय आहे तर आतमध्ये जाऊन या घराच्या बघूया. बघू शकता या घराचं बाहेरचं एलिव्हेशन. या घराचं लोकेशन आहे तपोवन परिसर अमरावती. डीमार्ट किंवा कलेक्टर ऑफिसपासून अगदी 2 किलोमीटर अंतरावर असलेल्या तपोवन परिसरमध्ये हे घर स्थित आहे. या घराची प्लॉट साईज आहे 900 स्क्वेअर फूट आणि या घराची किंमत आहे 48 लाख रुपये. हे घर सेमी फर्निश आहे. या घरामध्ये आपल्याला TV panel, प्रत्येक रूममध्ये POP, kitchen ट्रॉल्या या सर्व गोष्टी उपलब्ध मिळेल. बघू शकता TV panel. सध्या या घराचं बांधकाम सुरू आहे, अनकम्प्लीट आहे बांधकाम. या TV पॅनलमध्ये प्रिंटेड वॉलपेपर असेल, POPमध्ये कलर असेल. बघू शकता POP uncomplete आहे, लाईट बसायचे आहे. दुसरा हात बिर्ला पुट्टीचा बाकी आहे. या ठिकाणी सुंदर अशा लोकेशनमध्ये हे घर आहे आणि तपोवन परिसरमध्ये निसर्गरम्य वातावरणात असलेल्या या घराची किंमत फक्त आणि फक्त 48 लाख रुपये इतकी ठेवली आहे. बैठकमध्ये या घराची किंमत कमी जास्त होऊ शकते. तर सुंदर असं लोकेशन आहे या घराचं. आता किचन बघूया. किचनमध्ये किचन ट्रॉल्या दिलेल्या आहे. हे बेडरूम आहे, मास्टर बेडरूम आहे. बेडरूममध्ये एक सज्ज दिलेला आहे आणि हे एक संडास बाथरूम बघू शकता. या ठिकाणी सीट बसायची आहे. काम अनकम्प्लीट आहे, पण जवळपास एखाद्या महिन्याच्या आतमध्ये घराचं बांधकाम पूर्ण होईल. A1 क्वालिटीचं हे बांधकाम आहे. खूप छान अशा लोकेशनमध्ये पण घर आपण तुम्ही बघत आहात. किचनमध्ये किचन ट्रॉल्या बांधलेल्या आहे. किचनलाच लागून थोडं देवघर आहे. हा कॉमन एरिया आहे, वॉशिंग एरिया आणि हे संडास बाथरूम आहे जे की हॉलला अटॅच आहे. हॉलमध्ये TV panel असेल, TV पॅनलच्या बाजूचा भाग आहे तो. हॉलमध्ये आणि किचनमध्ये आपण POP बघत आहोत. किचनच्या ओट्यावरती जवळपास 4 ते 5 फूट टाईल्स बसवले आहे. तर घराच्या वरती आलो असता घराला 2 मजली आहे घरे. वरती 2 बेडरूम आहे आणि प्रत्येक बेडरूममध्ये संडास बाथरूम अटॅच आहे. समोर फ्रंटला स्टील फ्रेम लागेल आणि त्याला ग्लास लागेल. वरच्या 2 बेडरूम मात्र POP नसेल.
तर बघू शकता या ठिकाणी संडास बाथरूमचे टाईल्स पांढऱ्या काळ्या कलरमध्ये आपण बघत आहोत. हे एक मास्टर बेडरूम आहे उजव्या साईडचं आणि एक दुसरं मास्टर बेडरूम आहे जे डाव्या साईडचं. जे उजव्या साईडचं मास्टर बेडरूम आहे तिथून आपल्याला वरती जाण्यासाठी लोखंडी पायऱ्या जिन्या बनवलेला आहे. तर अशा प्रकारे हे 3 BHK घर 900 स्क्वेअर फूट प्लॉटमध्ये तपोवन परिसरामध्ये आहे. या घराची किंमत 48 लाख रुपये इतकी ठेवली आहे. हे घर पूर्ण बांधकाम करून मिळेल. सध्या घर हे अनकम्प्लीट आहे. तर ज्यांना कोणाला प्री बुकिंगमध्ये हे घर बुक करायचं असेल किंवा विकत घ्यायचं असेल त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा. आमचा संपर्क नंबर आहे 8806038950. पुन्हा एकदा आमचा संपर्क नंबर आहे 8806038950. धन्यवाद.